नमस्कार. आज मी तुम्हाला भगवान श्रीराम आणि त्यांची निस्सीम भक्त शबरी यांची कथा सांगणार आहे. शबरी ही एक गरीब आणि वृद्ध स्त्री होती, पण ती प्रभू श्रीरामांची असीम भक्त होती. तिला त्यांच्या गुरुने सांगितलं होतं की एकदा स्वयं प्रभू श्रीराम तिला भेटायला येतील, म्हणून ती दररोज प्रभू श्रीरामांची वाट पाहायची. वर्षानुवर्षे ती प्रभू श्रीरामांची वाट पाहत राहिली आणि एक दिवस प्रभू श्रीराम वनवासात असताना लक्ष्मणासह तिच्या झोपडीजवळ आले. शबरीने त्यांचं खूप आनंदाने स्वागत केलं आणि आपली उष्टी बोरंही खायला दिली, कारण प्रत्येक बोरं तिने चाखून बघितली होती आणि फक्त गोड बोरच प्रभू श्रीरामांना खायला दिली. प्रभू श्रीरामांबरोबरच त्यांचे भाऊ लक्ष्मणही होते. त्यांनाही तिने बोरं दिली खायला, परंतु लक्ष्मणाला ते काही आवडलं नाही. पण प्रभू श्रीरामांनी तिने प्रेमाने दिलेली बोरं खाल्ली आणि म्हणाले, या बोरांमध्ये प्रेम आणि निस्वार्थ भक्ती आहे, त्याहून मोठं काही नाही. यातून आपल्याला ही शिकवण मिळते की भगवंताला श्रीमंती नव्हे तर तुमची निस्वार्थ भक्ती आणि श्रद्धा प्रिय असते आणि एखादी गोष्ट तुम्ही निस्वार्थपणे प्रेमाने केली की तुम्हाला ती मिळवता येते. तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून शेअर करा, लाईक करा. Thank you.